सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे अठ्ठेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मी श्रीरंग श्रीहरी पंडित स्वइच्छेने मी माझी सगळी प्रॉपर्टी माझ्या सगळी प्रॉपर्टी आणि यामध्ये समाविष्ट माझी सर्व स्थावर मालमत्ता, माझी कंपनी, शेअर्स, दागदागिने, गाड्या यासह माझी सर्व संपत्ती माझा मुलगा श्रीकृष्ण श्रीरंग पंडित याच्या नावे स्वेच्छेने करत आहे आणि याबाबत माझी किंवा माझ्या बायकोची किंवा माझ्या मुलीची सुद्धा काहीही हरकत नाही आणि मी त्याला सर्व संपत्तीचा वारस म्हणून घोषित करतो. असं वाचून कृष्णा खूप हसत होता आणि त्याला विश्वास बसत नव्हता की ही सगळी संपत्ती त्याच्या नावे झाली. तो कागद आणि त्या कागदावरची सही बघून तो हसत होता आणि रश्मिकानं सुद्धा तो कागद हातात घेतला आणि म्हणाली, wow Krish, you are very very genius. I can't believe यार, आपण या सगळ्या संपत्तीचे मालक झालो. असं म्हणून रश्मिका त्या कागदावरून वारंवार तिची वखवकलेली आणि हपापलेली नजर फिरवत होती आणि तिच्या हातातून तो कागद कृष्णानं घेतला आणि म्हणाला, रश्मिका अगं हळू आणि किती मोठ्यानं बोलतेस. तो श्री पंडित आणि ऋतू पंडितची चमची असेल ना ती, सगळं जाऊन सांगेल तिनं ऐकलं तर. आणि रश्मिका म्हणाली, सांगितलं तर सांगितलं, आता मी कुणालाही घाबरत नाही. ती ऋतू पंडित माझ्या कानाखाली देऊन मला इथून हाकलून देत होती का? आता बघ, फक्त मॉमला इथे येऊ दे, मग मी स्वतः तिला इथून कशी हाकलून देते. आणि ती सई तिने सुद्धा माझ्या कानाखाली दिली ना, आता तिलासुद्धा माफी नाही. आणि ती जेव्हा परत येईल ना चार दिवसांनी, तेव्हा मी तिला गेटच्या आतसुद्धा घेणार नाही. आत्तापर्यंत तिने माझा जितका अपमान केला आहे ना, त्या सगळ्या अपमानाचा बदला मी घेऊनच राहणार. नाही सोडणार तिला मी. बीच कुठली, माझ्या कानाखाली मारते का? असं म्हणून रश्मिकानं खूपच रागात तिचा हात आपटला. आणि इकडे ऑफिसमध्ये आज निरंजन आला आणि श्रीला म्हणाला, श्री काय करतोस, थकलास का? श्रीनं आता डोळ्यांचा चष्मा काढला आणि म्हणाला, खरं बोलू की खोटं? निरंजन म्हणाला, श्री पंडितांची मुलं कधीच खोटं बोलत नाही, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला तुझ्या तोंडून खरं खरं ऐकायला आवडेल. आणि श्री थोडंसं पाणी पिला आणि त्याच्या पाठीमागे खुर्चीत रेलून बसला आणि म्हणाला, निरंजन थकलोय रे, खूप थकलो आहे. बाबा लहानपणी गेले, मीराची, आईची, कुटुंबाची जबाबदारी लवकर आली माझ्या अंगावर आणि अकाली मोठा झालो. निरंजन, ज्या वयात मुलं गाड्या उडवतात ना, चैन करतात, मौज करतात, ट्रिप करतात, पिक्चरला जातात, त्या वयात माझ्या हातात स्वयंपाक करण्याच्या वस्तू पडल्या आणि हात गाडा आला.
आणि खूप लवकर जबाबदारी अंगावर पडली बघ. वडिलांच्या जीवावर आराम करून खाणं माझ्या नशिबात नव्हतं आणि आताही बघ ना, मुलाच्या खांद्यावर सगळी जबाबदारी सोपवून निवांत राहणंसुद्धा माझ्या नशिबात नाही. माझा मुलगा कसा आहे हे मी तुला वेगळं सांगायला नको. निरंजन, खरंच मी थकलोय रे. आणि कामाचं म्हणशील तर त्याचं काहीच नाही. मी अजूनही पंचवीस वर्षाच्या तरुणासारखा हुरूप येऊन काम करू शकतो आणि ते मी करतोय. पण मी मनानं थकलोय. मी आतून पोखरतोय कृष्णाच्या अशा वागण्यानं. आणि हा मुलगा कुठल्या जन्माचा सूड उगवण्यासाठी माझ्या पोटाला आला कुणास ठाऊक. ऋतू म्हणत होती की तिला फक्त मुग्धा बास. पण माझीच खूप हौस होती या संपत्तीचा वारस पैदा करण्याची. आणि घे, फिटली माझी हौस. त्या विधात्यानं असला कुपुत्र जन्माला घालून अशी चकरा चपराक दिली आहे ना माझ्या तोंडात की बास. आणि तेच बरोबर आहे. आणि त्यानं आणखीन दुसरं काहीही करू दे रे, मला त्याबद्दल काही नाही म्हणायचं. पण त्यानं त्या रश्मी रश्मीच्या मुलीसोबत का लग्न करावं? निरंजन म्हणाला, श्री, मला वाटतं हा सगळा रश्मीचा प्लॅन आहे आणि तिला या सगळ्या संपत्तीचा उपभोग घेता आला नाही ना, म्हणून तिने तिच्या मुलीला इथे घुसवली तुझ्या घरात. आणि तुला निवांत राहू द्यायचा नाहीच तिला. आणि श्री म्हणाला, हाताच्या काकणाला आरसा कशाला निरंजन? तिला मला त्रास द्यायचा आहे हे उघड उघड दिसतं की. निरंजन, ती बाई बनवताना देवानं कशी बनवली असेल रे? ती आधी माझ्या आयुष्यात आली, माझं आयुष्य उद्ध्वस्त करून ती नीलच्या आयुष्यात गेली. अमिषा वहिनीनं तिला तिथून हाकललं आणि आता माहीत नाही आणखीन कोणाकोणाचं आयुष्य बर्बाद करून ती इथे आली आहे पुन्हा एकदा माझ्यावर सूड उगवण्यासाठी. आणि बघ ना, तिला मदत कोण करतोय? माझा स्वतःचा मुलगा, माझं रक्त. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणतात ते हे असं. असं म्हणून श्रीनं डोळे मिटून घेतले आणि त्याच्या डोळ्यांच्या कडांमधून एक एक अश्रूंचा थेंब बाहेर आला. प्रचंड वेदना होत होत्या श्रीला आता. निरंजनने आता त्याची जागा सोडली, श्रीजवळ आला, त्याच्या हाताला पकडून उठवलं आणि म्हणाला, हे यंग मॅन, काय यार तू पण. असं म्हणून त्याला घट्ट आलिंगन दिलं आणि म्हणाला, थांब. असं म्हणून त्यानं नीलला फोन केला. आणि नील म्हणाला, निरंजन, तू का फोन केलास?
आणि निरंजन म्हणाला, पटकन ये, मी सांगतो तिथं. खूप जमेगा रंग जब मिलकर बैठेंगे तीन यार, तू मी आणि श्रीरंग. आणि हे ऐकून नील सुखावला आणि एक्साइट होऊन म्हणाला, आत्ताच आलो. आणि श्री म्हणाला, निरंजन अरे कशाला? निरंजन त्याला दम देत म्हणाला, जस्ट शटअप, तुला रिलॅक्स होण्याची गरज आहे. आणि खरं सांगू श्री, तुझा कृष्णा ना कोणालाच आवडत नाही, पण सोड ना यार, शेवटी मुलगा आहे तो तुझा, कधी ना कधी सुधारेल. ओके, आता येतो ना तू ऑफिसला मग? आणि श्री म्हणाला, दोन दिवस झालं कुठे आलाय ऑफिसला? आणि मीही नाही त्याला विचारलं. त्याच्या मनाचा तो मालक आणि मला त्याच्याशी काही देणं घेणं वाटत नाही. आणि खरं सांगायचं तर कान्हाची खूप आठवण येते. आता कान्हा असताना निरंजन तर सगळी कामं चुटकीसरशी केली असती, मला खुर्चीतून उठण्याची गरजसुद्धा पडली नसती आणि इथे बसल्या बसल्या ए टू झेड रिपोर्ट त्यानं तोंडी सांगितला असता मला. निरंजन म्हणाला, खरं आहे तुझं, कान्हा आहेच हुशार, and I am so lucky, तो जावई आहे माझा. आणि सगळ्यात विशेष म्हणजे तो तुझ्या तालमीत तयार झाला आहे आणि म्हणून तुझं प्रतिबिंब त्याच्यात उतरलेलं आहे. आता कान्हाचा विषय निघाला आणि श्री पुन्हा खुलला आणि म्हणाला, बघ त्या मुलाची आठवणसुद्धा आनंद देऊन जाते आणि तो कृष्ण आठवला की डोक्याची शीर उठते. आणि निरंजन म्हणाला, मग तुझा हा आनंद द्विगुणित करण्यासाठी आत्ता फोन लावतो त्या दोघांना स्वित्झर्लंडला. श्री म्हणाला, अरे राहू दे, ते एकमेकांसोबत असतील. निरंजन म्हणाला, एकमेकांसोबत तर ते कायमच आहेत. आणि आजचा माझा फोन राहिला आहे माझ्या लेकीला करायचा, रोज सईसोबत बोललो तर बरं वाटतं, असं म्हणून त्यानं कान्हाचा फोन लावला. तेव्हा इकडे स्वित्झर्लंडमध्ये कान्हानं सईला जवळ घेतली होती. खांद्यापासून खाली दोघांच्याही अंगावर ब्लँकेट होतं आणि त्यांचे कपडे तिथेच बाजूला असलेल्या सोफ्यावर पडले होते. आणि सई म्हणाली, कान्हा सोड ना आता, किती करशील? आणि तो तिचे ओठ ओठात घेऊन म्हणाला, जितकी माझी इच्छा आहे तोपर्यंत करणार, पण काय करू सई, मनच भरत नाही आणि असं वाटतं की परत भारतात जायलाच नको, खूप छान वाटते तुझ्यासोबत. सई हसली आणि म्हणाली, आणि हनीमूनला यायला नको नको कोण म्हणत होतं, तूच ना? आणि कान्हा भोळा चेहरा करून म्हणाला, आता मला काय माहीत होतं हनीमूनला इतकी गंमत असते आणि इतकी मजा येते. आणि सई म्हणाली, गप्प बस, खोटारडा कुठला, जसं काही तुला काही माहीत नसल्यासारखाच करतोय. आणि कान्हा म्हणाला, एक्सक्यूज मी मॅम, मी ते रोज रोज हनीमूनला नाही जात ना अशी मजा घ्यायला, मग कसं मला कळेल? सई आता त्याच्या मिठीत खूप हसली आणि म्हणाली, तू पण ना.
आणि म्हणाली, कान्हा, हनीमून एकदाच होतो पहिल्यांदा, आणि नंतर रोज जे घडतं ना त्याला हनीमून नाही म्हणत, ती शारीरिक गरज असते. कान्हा म्हणाला, सई तुला इतकं सगळं कसं माहीत? खरं खरं बोल, असं म्हणून तो तिच्याकडे बघून डोळे बारीक करायला लागला. तसा तिने त्याला फटका दिला आणि म्हणाली, आगाऊ कुठला, माझ्याकडे असं काय बघतो संशयानं बघितल्यासारखं. थोडीशी दर्दी आहे मी या बाबतीत, म्हणून थोडी माहिती काढली, बाकी काही नाही, असं म्हणून तिनं चेहरा ओंजळीत लाजून लपवला. आणि कान्हानं तिच्या चेहऱ्यावरून तिचे हात बाजूला घेतले आणि म्हणाली, दर्दी का? तू किती दर्दी आहेस हे इथे आल्यापासून बघतोय मी. सई किती सेक्सी आहेस ग. सईनं आता आणखी लाजून त्याच्या छातीवर डोकं ठेवलं आणि म्हणाली, कान्हा काहीही काय म्हणतोस, असं नको ना बोलू, मला मला लाज वाटते. आणि तू या सगळ्याचा विचार करत नव्हता ना, मग मला तरी अभ्यास केला पाहिजे ना, दोघांपैकी एकानं जाणून घेतलेलं बरं असतं. आणि कान्हा म्हणाला, काय गं आगाऊ, तुझं लग्न माझ्यासोबतच होणार आहे हे तुला ठामपणे माहीत होतं का? आणि तू तर सगळी तयारी करून बसली होती. आणि सई म्हणाली, तुझ्यासोबतच लग्न होईल की नाही हे ठामपणे सांगू शकले नसते मी, कारण या सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत. पण माझं लग्न जर तुझ्यासोबत झालं नसतं तर कुणासोबतच झालं नसतं. मी आयुष्यभर तशीच राहिले असते, तुझी राधिका होऊन. पण माझं नशीब इतकं चांगलं आहे ना की मला अजिबात जास्त झगडावं लागलं नाही आणि मी तुझी रुक्मिणी झाले. आणि बापरे, आपल्या बाबतीत जर लव ट्रायंगल असता तर? आणि कान्हा म्हणाला, तर ना तू तो ट्रायअँगल कधीच तोडून टाकला असता. तू काय गप्प बसतेस होय? माझ्यावर नजर टाकणाऱ्या किती जणींना तू पाणी पाजलं असतं आणि तुझी माझी सरळ रेषा करून घेतली असती प्रेमाची, जी तुझ्यापासून थेट माझ्यापर्यंत येते आणि माझ्यापासून थेट तुझ्यापर्यंत जाते. तशी सई खूप हसली आणि म्हणाली, हो, मला नाही आवडत कोणी तुझं नाव घेतलेलं आणि तुझ्याजवळ आलेलं. तू फक्त आणि फक्त माझा आहेस. आणि कान्हा आता तरी सोड ना. आणि कान्हा म्हणाला, नो नेवर, इतक्या दिवसांची कसर भरून काढू दे. आणि सई, तिकडे गेल्यानंतर पुन्हा आपण पहिल्यासारखं झोपायचं आहे वेगळं वेगळं, लक्षात ठेव, हट्ट करू नकोस. आणि सई म्हणाली, हो. आणि इतक्यात कान्हाचा फोन वाजला. त्यानं बघितलं तर निरंजनचा फोन होता. आणि लगेच त्यानं फोन घेतला आणि निरंजन लहानपणापासून जशी मस्करी करायचा तशी मस्करी करत म्हणाला, काय आवडतोय का हनीमून? <laughs> तशी सई आणि कान्हा दोघे लाजले आणि काय बोलावं त्यांना कळेना. आणि श्री म्हणाला, काय रे निरंजन, ही पण काही विचारायची गोष्ट आहे का? हनीमून आवडेल असाच असतो. आणि पुन्हा निरंजन मस्करी करत म्हणाला, मी काय म्हणतो, हे पंधरा दिवस संपायच्या आत मी पुढच्या पंधरा दिवसांचं बुकिंग करतो माझ्यातर्फे, माझी मुलगी आणि माझ्या जावयासाठी, चालेल ना? तसा कान्हा लगेच म्हणाला, नको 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 साहेब, प्लीज आता आम्हाला परत येऊ द्या, मला सगळ्यांची खूप आठवण येते. आणि श्री मस्करी करत म्हणाला, तुला आठवण येते म्हणून तुला इकडे यायचं आहे, आणि सईला यायचं नसेल तर काय सई, तिकडंच राहू वाटतंय ना? आणि सई हसून म्हणाली, नको साहेब, आपल्या माणसात येऊ द्या आम्हाला. आणि कान्हा म्हणाला, साहेब आजची मीटिंग कशी झाली? आणि मिस्टर बत्रा काय म्हणाले? आणि श्री म्हणाला, कान्हा अरे तुझ्या डोक्यात अजून हेच आहे का? अरे जरा बायकोला वेळ दे, इकडचं मी बघतोय. आणि कान्हानं सईला थोडीशी जवळ घेतली आणि तिच्या गालावर किस करत म्हणाला, साहेब बोरिंग आहे हो ही बायको, आणि काय लक्ष द्यायचं तिच्याकडे, म्हणून परत येतोय आता तिकडं. आणि मग इकडच्या तिकडच्या थोड्याशा गप्पा झाल्या आणि फोन ठेवला. पुन्हा सईनं त्याला फटके देत मी बोरिंग आहे का, मी बोरिंग आहे का असं म्हणून मस्ती करायला सुरुवात केली. आणि मग कान्हाशी बोलल्यानंतर श्री फ्रेश झाला. इतक्यात नीलसुद्धा आला आणि तिघांची मैफिल जमली. अगदी नेहमीप्रमाणेच तिघेही भेटले की धमाल करायचे. आणि श्री म्हणाला, नील मुग्धा कशी आहे रे? नील म्हणाला, अगदी छान आणि आपला नातूही छान आहे. आणि निरंजन म्हणाला, तुम्ही दोघे ना एकमेकांचे व्याही आहात आणि मी खूप नाराज आहे. श्री, मला सुद्धा तुझं व्याही व्हायचं होतं. नील म्हणाला, म्हणजे तुझ्या सईचं लग्न कृष्णासोबत व्हायला हवं होतं असं ना? आणि निरंजन बोलता बोलता म्हणाला, नाही नाही, जर कान्हात श्रीचा मुलगा असता तर, असा विचार करतोय मी. आणि हे ऐकलं आणि श्री ड्रिंक करता करता थांबला आणि म्हणाला, इतकं मोठं भाग्य कुठे माझं, आणि मला जरी मुलगा नसताना तरी मी कान्हाला दत्तक घेतला असता, पण असो, कोणत्या ना कोणत्या नात्याने तो जवळ आहे हे महत्त्वाचं, असं म्हणून तिघेही पीत होते. आणि आता रश्मीला दिवस ठरवला आणि म्हणाली, उद्याच उद्याच श्रीकडे जाणार आणि त्याला ती गुड न्यूज देणार आणि त्याला असा धक्का देणार आहे की तो सावरला नाही पाहिजे आयुष्यभर. आणि तिनं शेखरला फोन केला आणि म्हणाली, शेखर तू पटकन माझ्याजवळ ये, तुझ्यासाठी सुद्धा माझ्याकडे गुड न्यूज आहे. शेखरसुद्धा रश्मीकडे आला आणि म्हणाला, ताई काय झालं, कसली गुड न्यूज आहे? आणि रश्मी म्हणाली, शेखर तुझा वारस तुला हवा होता ना, आणि तोच तुला आज मी देणार आहे. तुझा मुलगा आहे शेखर.
आणि शेखर म्हणाला, ताई तो वंदनाकडे होता तो ना? ताई अगं तो नाही माझा मुलगा, वंदना खोटं बोलते आणि तुझंच बरोबर आहे, वंदना मला फसवत आहे, तिच्या पोटात माझं मूल नव्हतं. आणि रश्मी म्हणाली, शेखर वंदना खोटं बोलत नव्हती, तिच्या पोटात तुझं मूल होतं आणि ते खरंच मोठं झालं आहे. शेखर म्हणाला, पण ताई अगं मी स्वतः डी एन ए चेक केले आणि रिपोर्ट खोटे कसे असतील? आणि रश्मी आता खूप मोठ्यानं हसली आणि म्हणाली, शेखर अरे रिपोर्ट खोटे नाहीतच, कारण ज्या मुलाचा आणि तुझा डी एन ए तू चेक केला तो मुलगा तुझा नाहीच आणि तो वंदनाच्या पोटात नव्हताच. वंदनाच्या पोटात जे मूल होतं ते मूल दुसरंच आहे आणि जे तुझा खरा वारस आहे. आणि आता वंदनाच्या ओट्यात जे मूल आहे ना, जे तिनं मोठं केलं ते मात्र दुसरंच कोणीतरी आहे. शेखरला आता काहीच कळत नव्हतं आणि म्हणाला, ताई अगं असं काही बोलतेस तू, <clears throat> सरळ सरळ मला कळेल असं सांग ना काहीतरी. आणि रश्मी म्हणाली, शेखर मी तुझा बदला घेतला, मी माझाही बदला घेतला आणि पंचवीस वर्षापूर्वी वंदना डिलिव्हरी झाल्यावर तिचं मूल म्हणजे तुझं मूल आणि श्रीचं मूल यांची अदलाबदल केली. माझं नशीब इतकं चांगलं की दोन्हीही मुलगेच झाले आणि एकाच दिवशी दोघेही डिलिव्हरी झाल्या आणि मी बाळ एक्सचेंज करण्यात यशस्वी झाले. आणि श्रीच्या मुलाला वंदनासोबत झोपडपट्टीत गटारीच्या कडेला फेकलं आणि तुझ्या मुलाला राजमहालात आणलं, आरामात राहायला आणून ठेवलं. आणि शेखर आता श्रीच्या घरात जो मुलगा राजकुमार म्हणून राहतोय तो तुझा मुलगा आहे, तुझा वारस आहे. आणि आत्ता श्री पंडितची सगळीच्या सगळी संपत्ती तुझ्या मुलाची होणार आहे. होणार आहे नाही, ऑलरेडी झालेली आहे. आणि आता हे ऐकलं आणि शेखरला काय बोलावं ते कळेना. क्षणभर तर सुन्न झाला तो आणि पुन्हा खूप मोठ्यानं आनंदानं हसायला लागला आणि मला, ताई ताई ताई, you are very genius. ताई अगं काय सांगू मी तुला, मला किती आनंद झालाय माझा वारस जिवंत आहे हे ऐकून. आणि त्याहीपेक्षा जास्त मला आनंद होतोय की माझा मुलगा इतके दिवस श्रीचा मुलगा म्हणून आरामात वाढला, नाहीतर त्या वंदनानं त्याला काय भविष्य दिलं असतं गं, कुणास ठाऊक. एका नोकरासारखी जिंदगी त्यानं जगली असती. ताई अगं तुझं किती कौतुक करू म्हणून सांगू. शेखरनं सरळ आता तिला उभी उचलून घेतली आणि गोल गोल फिरवली. आणि रश्मी म्हणाली, अरे बास बास, अजून आनंद साजरा करायचा शिल्लक आहे. आता उद्याच आपण ही गोष्ट श्री आणि ऋतूला जाऊन सांगायची, कारण आता तुझ्या मुलानं कृष्णानं ही सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर करून घेतली आहे आणि आता आपण त्या प्रॉपर्टीचे मालक आहोत. आणि हे ऐकूनसुद्धा शेखरला फार मोठा धक्का बसला आणि इतका मोठा चमत्कार होतोय तेही असं अचानक, असं त्याला वाटलं. आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे असं त्याला झालं होतं. आणि म्हणाला, ताई मला माझ्या मुलाला भेटायचं आहे, प्लीज मला भेटव ना. आणि रश्मी म्हणाली, हो हो, मी त्यालासुद्धा बोलावलं आहे, येतच असेल तो. आणि शेखर, या श्रीनं तुला मला तुरुंगात पाठवलं ना, आता आपण त्याला बाहेर काढायचा त्या घरातून आणि आपल्या दोघांचीही मुलं तिथं राज्य करतात, कारण तुझ्या मुलासोबत माझ्या मुलीचं लग्न झालं आहे. आणि शेखर म्हणाला, माय गॉड ताई, तू खूप मोठी गेमर आहेस, तुला ना खूप मोठा अवॉर्ड दिला पाहिजे. आणि इतक्यात बेल वाजली. रश्मी म्हणाली, शेखर तुझा मुलगा आला आणि तो ना प्रत्येक गोष्टीत प्रत्येक गुणामध्ये तुझ्यावर गेलाय बघ. आणि तिनं दरवाजा उघडला आणि कृष्णाला बघून शेखरनं त्याला मिठीच मारली आणि म्हणाला, माझा मुलगा कसा आहेस बेटा, किती मोठा झालास, मी तर तुला पहिल्यांदा बघतोय. कृष्णाला काही समजत नव्हतं, पण रश्मी म्हणाली होती की तुझ्या वडिलांची तुला भेट घालून देणार, म्हणजे हेच माझे वडील. आणि रश्मी म्हणाली, काय बघतोस कृष्णा, अरे हा शेखर तुझा वडील आणि तो माझा भाऊ आहे, मी तुझी आत्या आहे कृष्णा. आणि कृष्णाला सुद्धा जबरदस्त धक्का बसला हे ऐकून. आणि आपण सगळेच्या सगळे एकाच फॅमिलीतले आहोत आणि आता आपण एकत्र आहोत हे त्याला कळलं. आणि चौघेसुद्धा हसत होते. आणि कृष्णा म्हणाला, मग बाबा माझी आई कुठे आहे आणि कोण आहे? आणि आता शेखर वंदनाचं नाव घेणार इतक्यात रश्मी म्हणाली, आता त्या गरीब भिकारड्या मुलीची आठवण करायची गरज नाही, विसरा आता तिला आणि श्रीच्या मुलाला सुद्धा विसरा. आणि वंदनाचं नाव समोर आलं नाही आणि नाहीतर कृष्णाला लगेच कळलं असतं की श्रीचा मुलगा कान्हा आहे, कारण कान्हाची आत्ताची आई वंदना आहे. रश्मी म्हणाली, कृष्णा वकील काय म्हणाले, श्रीची सही झाली असली तरी प्रॉपर्टी नावावर पूर्णपणे व्हायला थोडा वेळ जातोच ना. कृष्णा म्हणाला, हो, पण आता श्री पंडित काहीच करू शकत नाही, ऑलरेडी फाईल कोर्टात गेली. आणि मग रश्मी म्हणाली, आता तुम्ही दोघेच जा गोकुळमध्ये आणि रश्मिका तू गोकुळमध्ये श्री आणि ऋतूच्या हकालपट्टीची सुरुवात कर आणि मग मी येतेच शेवटचा घाव घालायला. मग रश्मिका कृष्णा घरी आले. दुसऱ्या दिवशी सकाळी वंदना ऋतूला म्हणाली, मॅडम कान्हा आणि सई उद्या येतीलच आणि मी थोडीशी मंदिरात जाऊन येते, आज चतुर्थी आहे. ऋतू म्हणाली, जा. आणि वंदना निघून गेली. आणि इकडे मागे रश्मिकानं वस्तू आपटायला सुरुवात केली आणि काचेच्या वस्तू फोडायला लागली. श्री ऋतू बाहेर आले आणि म्हणाले, ए मुली, काय तुला वेड लागले काय, तू का नुकसान करतेस आमचं? आणि रश्मिका हसून म्हणाली, तुमचं नुकसान अजिबात नाही, हे सगळं आता आमचं आहे, माझं आहे, तुमचं आता इथे काहीच नाही. श्री म्हणाला, तुला वेड लागले का, तू काय बोलतेस कळलं का? आणि रश्मिका म्हणाली, वेड मला नाही, आता वेड तुम्हाला लागण्याची पाळी येणार आहे, कारण ही सगळी प्रॉपर्टी आता कृष्णाच्या आणि माझ्या नावावर आहे. हे बघा, असं म्हणून तिनं श्रीच्या सहीचा तो कागद त्याला दाखवला आणि श्रीच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या हातातून तो कागद गळून पडला आणि तो अवसान गळून सोफ्यावर बसला.